चटणी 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 चटणी.
या सर्वांनी लाईव्हला बोलू थोडा वेळ. झाले का सर्वांचे जेवण? इडली, सांबार, डोसा, चटणी चटणी चटणी. काय झालं रे? तसं काऊन करू राहिला? या रे बा पटपट लवकर लवकर. लाईव्ह चालू झालेले आहे. पटकन या, कमेंट करा लवकर लवकर. इडली, डोसा, चटणी, सांबार. काय झालं ग?
काय नाही हो. दरवाजा खोलला ना, वळला ना असा.
हो का?
मालूम पडे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. भाऊसाहेब दादा नमस्कार. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. भाऊसाहेब दादा, चहा झाला तुमचा? झाला का? आमचा झाला. Thank you thank you like done केल्याबद्दल, चहा पाठवल्याबद्दल. बोला बोला पटपट या सर्वांनी. लवकर लवकर कमेंट करा. जेवण झाले का सर्वांचे सांगा. पाऊस आहे का नाही? भाऊसाहेब दादा, होता मगाशी दुपारी, आता नाही आहे. आता मोकळा आहे, आता नाही पाऊस. बोला पटपट सर्वांनी. झाले का सर्वांचे जेवण? चहा वगैरे झाला का? लाईक करा चॅनलला. जे नवीन आलेले आहेत त्यांनी सबस्क्राईब करा.
सुख करता दुःख हरता बंद झालं बाबू आता. गेले गणपती बाप्पा. गणपती बाप्पा गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा मोरया.
गणपतीची आरती म्हण ना, गणपतीची आरती म्हण. मम्मा, ते गणपतीचं ते म्हण ना कविता गणपतीची.
काय? आकाशात उडतो पक्ष्याचा थवा, जिकडे तिकडे आमच्या शुभांगीताईची हवा.
गणपतीची कविता.
बापरे, काय जीव बाप्पा भाऊसाहेब दादा, धन्यवाद धन्यवाद.
त्याच्या पुढची मला
काही हवा नाही हो माय, पाना लोक येऊन नाही राहिले माय लाईवले. किती कमी झाले माय लाईवले लोक. येतात तर येतात आणि बोलत बी नाही, कमेंट करत नाही ना लाईक करत नाही. एक लाईक आणि दोन लाईक, मग एक लाख चॅनल सबस्क्राईब होत आहेत आणि लाईक बघा किती एक. गणपती गेले गावाला, चैन पडेना.
उद्या देशील ना नक्की पैसे दहा रुपये?
हो. हम्म. होय. बोला पटपट, लवकर लवकर. बाकीचे वरचे सीसीवर बसून राहू नका, कमेंट करा. भाऊसाहेब दादा एकटेच कमेंट करत आहेत, तुम्ही का नाही करत आहे?
हा, नाही तर शिशी फुटून जाईल.
लाईक करत नाही. आले काय हरिपा आले काय हरी पाटील घरी? नाही आले नाही अजून.
साडेसहा भाडे भार भाडे काय मारे मार.
हरी पाटील नाही आले अजून घरी. सगळ्यांना जेवण करून घाल मग येतील. <laughs> हो, माय स्वयंपाक करतो, सगळेले जेवण खावण खाऊ घालतो पुरणाच्या पोळ्या, मग येतील का? पुरणाच्या पोळीच जेवण वाढील तुला, तुला येऊला येशील का? अग पोरी चाल घरी, चालवरी खाली उतर. लाईक करा रे सर्वांनी. पुरणाच्या पोळीच जेवण वाढील तुम्हाला, तुम्ही लाईव्हला येसाल का? असं म्हणे नाही. चला लवकर लवकर लाईक डन करा सर्वांनी. पुरणाच्या पोळीचं जेवण करते सगळ्यांसाठी. पुरणाची पोळी खा मस्त. लाईक डन करा, बोला पटापट. चौदा जण आहे लाईव्हला. कमेंट करा, स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. बंद करते.
गोपाल दादा नमस्कार. पाटील ताई नमस्कार. दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालंय का गोपाल दादा जेवण वगैरे तुमचं? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद गोपाल दादा. जेवण वगैरे झालं का नाही? सरळ राह. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. सोळा जण वरती आहे पण कमेंटच करत नाही, घाबरतेत का काय माहिती कमेंट करायला. करायचं काम नसीन. हरी पाटील तिकडूनच येतील. भना येतात ते जेवण करून. आम्हाला करायचं आहे ना, करू थोड्या वेळानं स्वयंपाक. तो व्हिडिओ पाहिला, छान होता. Thank you Gopal दादा. अरे माझी काय आठवण आलीच नाही का तुला? बोल. हो लय आली ना. काका शिंदे दादा आलेच नाहीत म्हटलं, माय कुठं गायब झाले काय माहिती. कुठे गेलते हो दादा तुम्ही? काका शिंदे दादा लाईक करा पटकन. गोपाल दादा म्हणतात नाही अजून. नाही का? अजून टाईम आहे, जास्त नाही वाजले अजून.
One, two, three, four, seven, eight, nine, ten, eleven, twelve,
काका शिंदे दादा हाय बोला ना दादा. like done करा पटापट. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका.
fifteen, sixteen, seventeen, eighteen,
अरे गणपती बुडायला गेलतो पण मीच बुडा बुडाला आणतो गणपतीच्या नादात का.
twenty, twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four, twenty-five,
ओ my, नका बोलू बाप्पा. रोशनीताई कुठे आहे?
twenty-nine, thirty, thirty-one, thirty-two, thirty-three, thirty-four, thirty-five, thirty-six, thirty-seven, thirty-eight,
रोशनीताई काय माहिती बा Gopal दादा, मला नाही माहिती. ऐ बडबड नको करू. अचानकच नेट अचानकच नेट गेलो. रा राजमध्ये ये ना तू रेंजमध्ये. आता दिसू राहिलं. अरे तुझा लाईव्ह गुतत आहे आता. आता आता दिसत आहे का व्यवस्थित? गुतूनच राहिला तो, नेट संपलं वाटते.
Hundred.
Net खत्म हो गया मेरा, नेट खत्म हो गया, इसलिए गुत रहा है वो लाईव्ह.
इसलिए बहुत भैया है तू,
आता छान दिसत आहे. नेटवर्क नेटवर्क प्रॉब्लेम आहे ना काका शिंदे दादा. आता कसा दिसत आहे सांगा. लाईक करा बरं, दोनच लाईक आहे, बाकीच्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. एवढं नेट कुठे उडीला बोल. ओ my पोरग पोरग घरी नाही का? पोरग सारखं मोबाईल पाहते, इकडून तिकडून आलं की घेतला मोबाईल, इकडून तिकडून आलं की घेतला मोबाईल. एवढं मोबाईलच पाहते ना, काय करा.
बोला पटापट सर्वांनी. आता स्क्रीनला कसं दिसू राहिलं? स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा. कसं दिसू राहिलं सांगा. व्यवस्थित दिसू राहिलं का आता? लाईक डन करा सर्वांनी. अरे माझ्या भाषेत जावळीला मी फोन घेऊन देतो. मला म्हण ना, फोन घेऊन देऊ का बोल. कोणाला फोन घेऊन देता काका शिंदे दादा? भाषाला तुमच्या? हो, भाषाला फोन घेऊन द्या पप्पा तुमच्या अर्जंट. कधी देता? कधी देता दादा? किरणाला स्क्रीनला डबल टच केल्याने तुला धक्का लागेल ना, तुझं नाक चपटे होईल ना. नाही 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 नाही, माझं नाही होत. तुमचा मोबाईल हाय, माझं कशाला नाक चपटं होईल? माझं तर चरचर हाय नाक, पा चरचर भरभर आहे माय नाक, चपटं नाही होत. उमेश कुमार, काय चालू आहे ताई? काय नाही उमेश दादा, तुमचं काय चालू आहे? लई दिवसानं आले हो उमेश दादा लाईव्हले, कुठं हरपले होते? जेवण वगैरे झालं का? लाईव्हला बोलत आहे बा, तुम्ही सांगा तुमचं काय चाललंय उमेश दादा? लई दिवसानं मारला चक्कर, कुकडे हरवले होते? तसं करू नाही रे, सरळ करते. तू म्हणशील तेव्हा देऊ का? हो म्हणशील, बोलशील, फोन घ्यायला येतो बोल, केव्हा यायचं बोल. काही नका येऊ बापा, फोन नाही पाहिजे. हाय आमच्याकडे फोन आहे दादा. मॅम जेवले का नाही सांगा फक्त. काय तुमचं काय, तुम्ही बोलायला राजी नाही आम्हाला गरीबाला. बोलतच आहे ना हो कैलास दादा मी. बोला ना, बोला बोला. जेवण बाकी आहे दादा, अजून स्वयंपाक बाकी आहे, स्वयंपाक करायचा आहे, मग जेवायचं आहे. तुम्ही काय करता? काहीच नाही करत गोपाल दादा, घरीच असते. आता स्वयंपाक बाकी आहे, स्वयंपाक करते. स्वयंपाकाला टाईम आहे अजून. आता किती वाजले? साडेसात वाजले. तुला एक बोललो तर राग नाही येणार ना? बोलताय हो, बोला बोला. हो थोडं कामात होतो. तेच तर म्हटलं कुठं हरवले होते म्हटलं बापा उमेश दादा, सगळेजण हरवले, कुठं हरवले तर. असं फेकफाक नको करू ना रे. दोनच्या पुढे लाईक वाढवा रे. लाईक कौना करून राहिले तुम्ही? काय दोनच जण लाईव्हले आहेत का फक्त? दोन लाईक आहेत फक्त. आजकाल लयच लाईव्ह लाईक कमी होऊन राहिले, लाईव्ह बी लय कमी होऊन राहिला आपला. काहून काय माहिती कोण करणी केली तर.
हो गई है, आप कुछ नहीं कर सकते.
कोणाची नजर लागली माय माया लाईव्ह व माय.
हमने
नजर कुणाची लागली आज माझ्या या लाईव्हला.
नेटवर्क संपर्क चमकलाल आणि चमकलाल.
वळ तिकडे, वळ
बुलकुला बुलकुला केशाला.
वळ तिकडे वळ. हां, आता टाक.
आई, मला पावसात जाऊ दे.
अगं आई, मला पावसात जाऊ दे.
नाही आई,
हे आई, हे आई, मला पावसात जाऊ दे.
मला पाऊस. एक राज तो मला चिंब चिंब होऊ दे.
मला ओल चिंब चिंब होऊ दे, है ना?
एक राज तो मला चिंब चिंब होऊ दे.
हम्म.
एक राज तो तर लावलंच नाही ते. मी तर लावलं. एक राज तो मला चिंब चिंब होऊ दे. ए आई, मला पावसात जाऊ दे.
हम्म.
ए आई, मला पा
काही बोलून राहिली बापा हे.
हम्म गाणं म्हणायला लावून राहिले, ऐकून राहिले आहे ना?
हम्म. टुकू टुकू पाहतात फक्त, बोलत काही नाहीत. काय करा?
पाहत नाही, गाणं म्हणायला लागतात आपल्याला चांगले चांगले.
लाईक बी करत नाही, कमेंट बी करत नाही. बसा आपण उभं राहत.
हा, आणि ते आपलं गाणं आहे का आहे ना?
हम्म.
एक राज तो मला चिंब चिंब होऊ दे.
मला माहीत आहे तू किती हुशार आहे. दाजीला स्वयंपाक बनवायला लावून दिले आणि तू इकडे लाईव्ह पाहत आहे. मला माहीत आहे तू दाजीला स्वयंपाक बनवायला मदत देना दाजी संग. दाजी अकेले स्वयंपाक बनवत आहे ताई. दाजी घरी तरी आहे का स्वयंपाक बनवाले? त्याले काय येत आहे केंद स्वयंपाक बनवायले? घरी तरी आहे का ते? ते दुकानात आहे तर स्वयंपाक कायले बनवती? आम्ही जेवलो हो का? बरं बरं कैलास दादा. अरे दाजीला जाशील मदत देणार, स्वयंपाक बना आहे. तू हुंडा मोडला दाजी पोळ्या लाटून मी बाजाराला येऊ का? पोळ्या बोलताय. अरे बाबा, दाजी घरी नाही आणि पोळ्या कायले लाटती? घरी नाही आहेत ते, कायले पोळ्या लाटती? लाईक करा पटापट पटापट. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. शंकरा काका शिंदे दादा, अरे रे सागर दादा, हॅलो, नमस्कार सागर दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालंय का दादा जेवण वगैरे तुमचं? काय चालू आहे? नमस्कार नमस्कार सागर दादा.
नाही नाही का? बरं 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 बरं. गणपति विसर्जन हो गया क्या? नहीं राधेश्याम भैया, हमने बैठाया था नहीं गणपति इस साल. अब गणपति विसर्जन चालू है, बराबर बराबर है, इसलिए लोग नहीं आए. गणपति की मिरवणूक चालू है, आज नाचने गए सब लोग, है ना राधेश्याम भैया? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद राधेश्याम भैया. बोलो राधेश्याम भैया, खाना खाया क्या आपने? जय हनुमान जी, जय हनुमान जी, जय हनुमान जी. ताई, तुम्ही कुठे राहता? मी अकोल्याला राहते दादा, अकोला, अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. अ, मेरा लंच टाइम साढ़े आठ से नौ के अ, करीब. अच्छा अच्छा, ऐसा है क्या? अभी तो साढ़े सात बज गए हैं, बहुत टाइम है अभी.
अजून लय टाइम है, बहुत टाइम है अभी, अभी बहुत टाइम है.
आपने मुझे पहचान लिया क्या? नहीं ना, मैंने पहचाना नहीं आपको राधेश्याम भैया. तुम आते थे पहले, मालूम है मेरे को, लाइव का आते थे.
मालूम है रे भैया, मालूम है, इतना भी मालूम है, है ना मम्मी?
हम्म. लाईक डन करा. ताई, तुला उद्या सकाळी बोलतो मी. तुझ्या बहिणीला दवाखान्यात घेऊन चाललेलो आहे अं, शेतीत. उद्या बोललं तर. हो हो हो, उद्या बोला, उद्या बोला. काका शिंदे दादा, उद्या बोला, उद्या बोला, काय हरकत नाही. लात नसतात मारत रे. जिल्हा खान गए, जीजा कहा गए? जीजा दुकान में गए, दुकान में. उद्या किती वाजता लाईव्ह येणार आहे बोलताय? दोन वाजता, दोन वाजता येणार आहे, दोन वाजता.
तुमको मालूम नहीं है घर को गई है, तुमको मालूम नहीं है घर को.
लाईक डन करत चला सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा.
सब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सब करा आणि लाईव्हला लाईक करा. उद्या जिलेबी नंतर पेढा खायला येशील काय बोलतो? उद्या दिवस आनंदीचा आहे ताई. हो का? जिलेबी नाही तर पेढा होते काय काका शिंदे दादा? बरं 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 बरं, येते येते, मला पाठवून दे जा. जिलेबी झाली तर जिलेबी आणि पेढा झाला तर पेढा नक्की पाठवून दे जा. नाही आला तर बोलणारच नाही. Like done, thank you काका शिंदे दादा. बाकीच्यांनी पण लाईक करा सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून. काय खाता दुकानात नेहमी? चॉकलेट खाऊ नका, बिमार पडसाल. नाही बा, चॉकलेट नाही खात आहे मी. मी खात नसतं चॉकलेट वगैरे. चॉकलेट वगैरे आपण नाही खाते हे. उद्या किती वाजता लाईव्ह घ्या, आम्ही येऊ याची गॅरंटी नाही. त्याआधी आजच आलो बा लाईव्हले. काहून उद्या काय हाय? जय भीम हो चरण दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झाले का जेवण वगैरे तुमचं? उद्या काय आहे? उद्या किती वाजता लाईव्ह घ्या, आम्ही येऊ याची गॅरंटी नाही. त्याआधी आजच आलो बा लाईव्हले. असं कसं बा? उद्या कुठं चालले फिरायले? रविवार आहे उद्याचा, फिरायला चालले का कुठं? आज हमारे घर के पास मैंने सार्वजनिक गणपति का विसर्जन है, महाप्रसाद शुरू है, आ जाओ खाना खाने. हाँ खाओ खाओ आप, हम नहीं खाते. हमारे भी यहाँ फटाके फूट रहे जोर जोर से. हाँ बहुत जोर जोर से फटाके फूट रहे हमारे इधर, बहुत गर्दी है. जेवणात काय आहे? जेवण तर होईलच, त्याआधी तुमचा स्वयंपाक झाला का ते सांगा. नाही, तुमचे बापू तिकडून जेवण करून येऊन राहिले. गणपतीचा भंडारा आहे तर. आणि आमचा शिवांशनं आता जेवण केलं सध्या. आता तुम्हाला तर माहीत आहे, थोड्या वेळानं दोन भाकरी टाकायचं, मस्त काहीतरी बनवायचं आणि जेवायचं. टेन्शन कायले घ्यायचं, दोघं जणच आहे आम्ही. अजून लय टाईम आहे, आठही नाही वाजले. थोड्या वेळानं करीन आता चालू. आणि फिरायला एका ठिकाणी येवला हाजी मंगलला. बरं बरं, येवला हाजी मंगल. स्वयंपाक बाकी आहे हो बा चरणदादा, करू आता निवांत. काल पाहिलं नाही का किती वाजता स्वयंपाक केला आणि किती वाजता जेवण केलं? तसंच आहे आमचं, किती वाजता जेवण स्वयंपाक करा आणि किती वाजता जेवा, रात्र आपलीच आहे. गोल गोल जा मग भंडारा. नाही मी नाही चालली, तेच ते जातात, ते जेवण करून येतात तिकडून, आपण नाही येत, आपण नाही जात बा. त्याले हाय, आपण कुठे जाता.
आपण घरीच जेवा बा. मला तसं बी माझ्या जीवार येते भंडाऱ्यात जेवायला जाणं. भंडाऱ्यात म्हणा, कुठे लग्न असलं तटी म्हणा, जीवार येते माझ्याजवळ. जर घरापाशी असलं तर मग जातो, आणि दूर जर जायचं म्हणलं जीवारच येते. दो बकर बन लो काय दो भाकर बना दो भाकर बना लो और टमाटर की चटनी साथ मैंने कालू मैन बेटे डाउन हो. टमाटर की चटनी नहीं, मैं बनाऊंगी दो भाकरी गरम गरम और बेसन. बहुत दिन हो गए मैंने बेसन ही नहीं खाया. कितने दिन हो गए मैंने बेसन नहीं खाया, एक महीना हो गया होगा. अब मैं बेसन ही करूँगी अब, गरम गरम बेसन और भाकर. बोला बोला पटापट लवकर लवकर. लाईक तर लयच कमी होऊ राहिले आजकाल. लाईक कमी, लोक कमी, सगळं कमीच कमी. जंद माधव दादा आजकाल येऊन नाही राहिले लाईवले. काय म्हणते माय संदीप, संजय दादा, वैदू कोणीच नाही आला आज. लवकर चालू केली म्हणून आलं नाही. ज्वारी की भाकर और बेसन मेरा, हाँ मेरे को भी पसंद है बहुत. भाकर और बेसन बहुत अच्छा लगता है. फटाके फुटू राहिले आमच्या इकडे, गणपती उठू राहिले. बहुत जोर जोर से गणपति उठा रहे हैं वो. बड़े बड़े डीजे है, बहुत बड़े बड़े. हा
बारूद पाहिजे बारूद फटाक्याचा
म्हणले पाहिजे माय बारूद. बारूद कायले आणला?
आहे ना
बारूद कायले आणला?
बारूद तोंडाला लावायला
तोंडाला नको लावू. कसा मॅटावं लागला ना मला खटकन तोंडाले.
लागला पण गंमत केली हात पाय.
तुम्ही नाही बसवत का ताई गणपती? नाही बसवत होतो, पण यावर्षी नाही बसवलं, पाच वर्ष झाले.
अ मम्मा, हे बाय, कोई कोई कोणाने मला फटाके आहेत ते कोई कोई बनवता. आता मग बनवून मग
पाच वर्ष पूर्ण झाले, आता नाही बसवत. धनश्री ताई, तुम्ही बसवला होता का गणपती? गजानन महाराज का प्रसाद है भाकर और बेसन. हो, बहुत अच्छा है मंदिर का, गजानन महाराज का. शेगाव में, शेगाव में भा भाकर नहीं, शेगाव में चपाती और बेसन और बटाटे की सब्जी और शीरा, ऐसा ऐसा महाप्रसाद रहता है. बहुत अच्छा. हा, आमच्या घरी बसवता. हो का? उठला असेल ना मग आज गणपती? आज गणपती उठ्याची ता धामधूम आहे चालू सगळीकडे. D J D J D J. Like करा सर्वांनी पटपट. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. झाला का स्वयंपाक ताई? नाही, स्वयंपाक बाकी आहे, करू आता स्वयंपाक. आता थोडाच वेळ घेणार होती लाईव्ह, मग परत परत स्वयंपाक करते, मग परत लाईव्ह घेणार थोड्या वेळानं. आता स्वयंपाक करते, बस चार मिनटं लाईव्ह घेते आणि स्वयंपाक करते. गरम गरम स्वयंपाक करायचा आणि जेवण करून घ्यायचं, मग घेते लाईव्ह अजून. गजानन महाराज के प्रगट दिन के दिन मैं झुमका भाकर का ही प्रसाद दिया जाता है. हाँ, चला मग मी पण करते स्वयंपाक. हो, करा करा धनश्रीताई. स्वयंपाक बाकी आहे का आज? जास्त नाही वाजले आज, आठ तर नाही वाजले अजून. म्हणून म्हटलं एवढ्या लवकर स्वयंपाक करून आणि जेव्हा मग भूक लागते रात्री, म्हणून एवढ्या लवकर नाही पप्पा स्वयंपाक, थोडा उशिरा करायचा, उशिरा जेवण करायचा. लवकर केला आणि लवकर जेवलं की लवकर भूक लागते मग. ते सवय पडलेलं आहे ना आम्हाला आता उशिरा जेवायची. पहिले लवकर जेवत होतो आम्ही, आठ वाजता जेवण. हाय सागर दीक्षित, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं आहे का तुमचं जेवण वगैरे? नवीन आला असाल तर लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आलेले आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. जेवण झालं का तुमचं? नाही हो सागर दादा, जेवण बाकी आहे, करायचं आता जेवण.
चरण दादा गेले का? लगेच आले न गेले माय. जेवण झालं का तुमचं? नाही, मी पण लेटच करते, पण आज भूक लागली माझ्या नवऱ्या नवरोबाला म्हणून. हो का? द्या मग लवकर स्वयंपाक करून, भूक लागली असेल तर लवकर लवकर द्या मग करून स्वयंपाक. जेव्हा भूक लागली तेव्हा स्वयंपाक बनवायचा आणि जेवायचं, असं आहे. भुकीला कशाला मारायचं उशिरापर्यंत, मग परत भूक लागली परत जेवून घ्यायचं, काय करावं लागते. चला मग मी पण बंद करणार लाईव्ह. जेवण झालं का तुमचं? जेवण टायमावर करून घ्या. नाही बा, जेवण टायमावर नसते आमचं, कधीही असते, कोणत्या वेळी असते जेवण. जेवणावर नियंत्रणच नाही आमचं. राधेश्याम दादा बाय, सबको बाय.
मंदिर फुटून राहिले, कारण की मंदिर त्या तिकडूनच आहे ना.
हा. हम्म. चला, ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी लाईक करा.
मंदिरा
चला मग मी लाईव्ह बंद करते आणि थोड्या वेळाने येणार आहे लाईव्हला.
मंदिरात दुकानापाशी.
तुम्ही तोपर्यंत जेवण खावण करून या. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, काळजी घ्या आणि लाईक करा.